तर नमस्कार मंडळी, बघा मला काय सापडले घर आवरताना, माझी प्रगती पुस्तकं. तर हे आहे छोट्या शिशूचं प्रगती पुस्तक. मी चौऱ्याण्णव साली छोट्या शिशूला होतो आणि मला होते पंच्याण्णव टक्के. शेरा बघा त्याच्यावर, प्रगती चांगली थोडा अबोला आहे. तेव्हा मी जास्त बोलायचो नाही, त्यामुळे तो तसा शेरा आहे. हे आहे मोठ्या शिशूचं प्रगती पुस्तक आणि याच्यावर मला शंभरपैकी शंभर टक्के गुण मिळालेत. एकही मार्क माझा गेला नाही आणि याच्यावर माझा पहिला नंबर आहे. बघा, तरी पण मॅडमने लिहिले अधिक प्रगती हवी. काय बोलायचं आता. शेरा पहिली सहामाहीला लिहिले कलेमध्ये अनुत्साही. दुसऱ्या सहामाहीमध्ये मला आवड निर्माण झाली. सहा महिन्यामध्ये मला आवड निर्माण झाली होती. पहिलीचा आहे, पहिलीला सत्त्याण्णव टक्के. आणि तुम्ही शेरा बघाल, घाबरट लिहिलं याच्यावरती. तर <laughs> होतो मी शाळेमध्ये थोडासा घाबरट. दुसरीला आहे शहाण्णव टक्के. आणि दुसरीला तुम्ही बघाल शेरा आहे इथे बघा, हावभाव नाही, म्हणजे माझ्या एक्सप्रेशनचा दुसरीपासूनच प्रॉब्लेम आहे. <laughs> तिसरीला आहे अठ्ठ्याण्णव पॉईंट चौसष्ट टक्के. आणि इथे आहे नकला करतो, म्हणजे मिमिक्री करतो. तो ये मिमिक्री करने की आदत मेरी तब से है सेनोरिटा. चौथीला आहेत शहाण्णव टक्के, पाचवीला पण शहाण्णव टक्के. त्यानंतर सहावीला एकोणनव्वद टक्के. सहावीला थोडे कमी झाले होते, माहीत नाही का. सातवीला त्र्याण्णव टक्के, आठवीला एकोणनव्वद टक्के, नववीला ब्याण्णव टक्के. तर असे आहेत आपल्या गरिबाचे मार्क्स, प्रगती पुस्तकं. तर खूप छान वाटलं, भरपूर दिवसांनी प्रगती पुस्तकं बघितली, जुन्या आठवणींना उजाळा मिळाला, शाळेचे दिवस आठवले, छान वाटलं. <laughs>